This is Channels Television's breaking news.
Bharat देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दीपनगर येथील नवीन मनोरंजन केंद्र परिसरात कापूरचे वृक्ष मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांच्या हस्ते लावण्यात आले. प्रसंगी उपमुख्य अभियंता अशोक भगत, उपमुख्य अभियंता रवींद्र सोनकुसरे, उपमुख्य अभियंता मनोहरराव तायडे, उपमुख्य अभियंता संतोष वकारे, उपमुख्य अभियंता भानुदास लाडवंजारी, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी मुकेश मेश्राम, अधीक्षक अभियंता सुनील पांढरपट्टे, रवींद्र डांगे, अशोक घाडगे, S. A. Deshpande, doctor Prashant Jadhav, Mahesh Mahajan, Yogesh Ingale, Rajesh Dhoke, Santosh Dhagade, Manish Bedekar, K. M. Shirbhayye, Nitin Kamble, Atul Pawar, M. D. Pachlore, Sanjay Hirve, Avinash Salve, Chetan Ambatkar, Baba Jawade, पत्रकार राजेश निकम उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दीपनगर.